आज अनंत चतुर्दशी, बाप्पांचं विसर्जन करायचं. सकाळी सकाळी आम्ही सगळे लवकर आंघोळ करून तयार झालो. बाप्पांची आरती केली. त्यानंतर मी स्वयंपाक केला, बाप्पांना नैवेद्य दाखवला आणि आम्ही सगळ्यांनी मिळून सकाळी एकदा आणि विसर्जनच्या आधी पुन्हा एकदा अशी दोनदा बाप्पांची आरती केली आणि आता आम्ही बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी निघालेलो आहोत. तिथे गेल्यानंतर मी बाप्पांची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली. प्रशांतजींनी, प्रतीक, करीना त्यांनी देखील पूजा केली. आमच्या घराच्या जवळच एक आर्टिफिशियल तळं होतं जिथे गणपती विसर्जनाची सोय केलेली होती. त्यामुळे आम्ही ह्यावेळेस लांब न जाता जवळच बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी गेलो. बाप्पांचं विसर्जन करायचं म्हटलं की हृदय अक्षरशः दाटून येतं, डोळे पाण्याने भरतात. मला खूप रडायला येत होतं. मी घरी पण खूप रडली आणि तिथे पण मला खूप रडायला येत होतं. आणि माझ्या मते आपल्या सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी येतं जेव्हा आपण बाप्पांना निरोप देतो, खूप जड अंतःकरणाने निरोप देतो. तर तिथे बाप्पाच्या गळ्यातील हार, त्यांचे दागदागिने वगैरे सगळं काढायला सांगतात. तर इथे आम्ही सगळ्यांनी मिळून बाप्पाची छान अशी आरती करून घेतली आणि आरती केल्यानंतर त्यांना जे मी तुम्ही कानावर बघू शकता किती छान मस्त असे लावले होते आणि डोक्यावरती पण मुकुटाला हार लावलेला होता आणि फुलांचा हार, ते सगळंच ते लोकं काढायला सांगता विसर्जनच्या आधी. आणि टेबलवरून ते लोकच घेऊन जातात तळ्यामध्ये बाप्पाला, त्यांचे मुलं असतात ते मग घेऊन जातात. तर हे बघा, आमच्या घरापासून जवळच इथे हे तळं होतं, कारण की प्रशांतजींना त्यानंतर जायचं होतं कामानिमित्त सिन्नरला, तर म्हणून आम्ही ह्यावेळेस लांब गेलो नाही. आणि नाहीतर मग आम्ही दरवेळेस खूप छान असं वाजंत्री वगैरे लावून बाप्पांना निरोप देत असतो. परंतु चला, यावेळेस आम्ही अशा पद्धतीने खूप जड अंतःकरणाने बाप्पांना निरोप दिला. ही एक परंपरा आहे, पण जेव्हा बाप्पा जाता आपल्या घरातून आपल्याला खरंच खूप रडायला येतं. असं वाटतं की बाप्पा तुम्ही का चालले आम्हाला सगळ्यांना सोडून. खूप म्हणजे खूप हृदय जड झालं होतं, तरी पण आम्ही बाप्पांच्या नावाचा जयघोष करत होतो.
चालले Ganpati Bappa मंगल मूर्ती
गणपती चालले, Morya, Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya, मोरया.
बाप्पांच्या आरतीसाठी पेटवलेली फुलवात घरी येईपर्यंत माझं निरंजन चालू होतं, पण मन खूप नाराज होतं.